सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय आहे, आज बघा भारत देशामध्ये फार मोठा पाऊस पडला आहे आणि ह्या पावसामुळे काय झाले, जनजीवन विस्कळीत झाले, अनेक लोकांच्या हातचं काम बंद झाले आणि आज ह्या पावसामुळं अनेक हातच्या लोकांचं काम बंद झाले. ह्याच्या मागचं कारण काय आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. आज बघा, जी लोक शेतात काम शेतात कामाला जातात त्यांच्या हाताला काम नाही, रस्ता बंद झाले त्यामुळे कामाला जाता येत नाही, वाहतूक सगळी ठप झाल्यामुळे कामाला जाता येत नाही. आणि अशी कोणती गोष्ट आहे की ज्यांच्यामुळं आमच्या हातचं काम झाले. आणि तुम्हाला मी सांगतो, हे एक शास्त्र आहे, पवित्र शास्त्र, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं होतात. आणि तुम्ही दहा लाख कोटी प्रश्न विचारा, तुम्हाला सगळ्या प्रश्नाचे उत्तर हा एकच ग्रंथ देणार आहे. आणि आज आम्हाला कळलं पाहिजे की आमच्या हातचं काम का बंद होते. आज बघा, मनुष्य आजारी पडतोय, त्याच्या हातचं काम बंद पडते. अनेक कारणं आहेत की बाबा शिक्षण असून नोकरी मिळत नाही, त्याच्या हातचं काम बंद पडते. हे आमच्या हातचं काम बंद पडते. बघा, आज अनेक लोक असतात, पैसे गुंतवतात, मोठा कारखाना उभा करतात, त्यांचं काम बंद पडते. आज बघा, लोकांच्यामध्ये लोक शेतामध्ये माळवं करतात, ह्या पावसामुळं शेतामध्ये काय करता येत नाही, त्यांच्या हातचं काम बंद पडते. हे हात आमच्या हाताचं काम जे बंद पडतंय ह्याचं कारण आम्हाला कळलं पाहिजे. आणि आपण त्याच्यासाठी एक अध्याय वाचूया. योबाचा अध्याय सदतीसावं, योबाचा ग्रंथ सदतीसावा अध्याय आणि सातवं वचन काय म्हणते बघा, त्याने उत्पन्न केलेल्या सर्व मानवांनी त्याला ओळखावे म्हणून तो प्रत्येक मनुष्याच्या हातचा व्यवसाय बंद करतो. आज बघा, आमचा हातचा व्यवसाय बंद कोणतरी करते, इथं स्पष्ट म्हटलंय, त्याने उत्पन्न केलेल्या सर्व मानवांनी त्याला ओळखावे म्हणून तो प्रत्येक मनुष्याचा हाताचा व्यवसाय बंद करतो. आज आमच्या हातचा व्यवसाय बंद राहतो त्याला ओळखण्यासाठी. कुठं आहे तो? वर आहे वर, आणि त्याला ओळखावं. आज तुम्हाला सांगतो, ही जी हाताचं काम बंद पडते, ही जी करणे ही देवाची करणे आहे. आणि देवाला ह्यातनं काय दाखवायचं आहे की तुम्ही मला ओळखावं. आणि आमचा एक शत्रू आहे, त्यानं काय केलंय, आम्हाला तो परमपिता परमात्मा जो आहे त्याच्यापासून आम्हाला त्यानं लांब नेलंय आणि देवाची इच्छा आहे की आम्ही देवाला ओळखावं आणि म्हणताना देव आमच्या हातचा व्यवसाय बंद करतोय. आणि तो देव कोण आहे तर तो देव पिता आहे, परमपिता परमात्मा आहे तो, आणि त्याला ओळखणं फार गरजेचं आहे. आणि त्याला ओळखण्यासाठीच हे सगळं देव घडून आणतोय. आज बघा, आज आमचं एखादी मूल चुकलं तर आम्ही त्याला काय करतोय, त्याच्या आईवडिलाला काय करतात, झमाट देतात, मारतात. का? कारण त्यानं सुधारावं, त्यानं आईवडिलाच्या आज्ञेत राहावं. आज देवाची इच्छा तीच आहे की आम्ही त्याला ओळखावं आणि म्हणूनच तो आमच्या हातचा व्यवसाय बंद करतो. आणि खरोखर हे जरी वचन तुम्हाला आवडलं असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा. आणि ह्या यूट्यूब चॅनलद्वारे मी अनेक आध्यात्मिक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि येणाऱ्या काळाबद्दल देखील माहिती सांगणार आहे. आणि येणारा काळ कसा आहे ह्याच्याबद्दल लोक अजून अजाण आहेत. ह्यो ग्रंथ तुम्हाला सांगतोय की येणारा काळ कसा आहे. आणि वाचलेलं वचन तुम्हाला आशीर्वाद करो. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.